नमस्कार. आज संक्रांतीच्या निमित्तानं आज भोगी आहे. संक्रांतीच्या निमित्ताने मी तिळगुळाच्या पोळ्या करत आहे. म्हणून त्यासाठी हे तीळ अगोदर सगळे भाजून घेतले. त्यात हे शेंगदाणे टाकून भाजले. शेंगदाणे भाजून मग त्यात गूळ टाकायचा. गूळ टाकून पूर्ण हे वाटण वाटून घ्यायचं. हे गूळ चांगलं शेंगदाणे चांगलं भाजायला हवं. हे पहा, छान खरपूस भाजायला हवे. हे पहा, गूळ, तीळ आणि शेंगदाणे ह्याचीही पावडर करून घेतली, म्हणजे पूर्ण असं पुरण करून घेतले. हे पहा, असं हे पुरण तयार होतं आणि हे पिठामध्ये ठेवून पुरणपोळ्यासारखं लाटून घ्यायचं. पहा, पीठ पण असं नरम होऊन घेतलं आहे. हे पहा, अशा गोळे करून घ्यायचे. त्यात हे पुरण पुरण भरून आपण जसे पुरणपोळ्या लाटतो त्या प्रकारे हे लाटायचे. बघा, छोटे छोटे हे पहा, या प्रकारचे पिठाचे गोळे करून घ्यायचे आणि हे सारण घेऊन त्याच्यात भरून घ्यायचं. भरून त्याचे छोट्या छोट्या पुरणपोळ्या जसं आपण लाटतो तशा पुरणपोळी लाटून घ्यायची. पहा, या प्रकारचे गोळे तयार करून हे लाटून घ्यायचे. या प्रकारची पोळी लाटून घ्यायची. पहा, या प्रकारचे तेल टाकून घ्यायचं. तेल टाकून ही पोळी छान भाजून घ्यायची. आपली पोळी तयार झाली. तर पुन्हा अजून पोळ्या तयार करून दाखवते. पहा, हे पहा, या प्रकारे सगळं पोळ्या करून तयार झाल्या आणि त्याच्यावर थोडंसं असं सर्व करताना थोडं तूप लावायचं. तुम्ही पोळी छान लागते. तुम्हाला हा व्हिडिओ आणि तू हा एकदा पोळ्या तुम्ही नक्की करून पहा व हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.